हॅलो, Mahalakshmi Tarot चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्ही सगळेजण सुखरूप असाल, सुरक्षित असाल, हेल्दी असाल असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आणि आजचा टॉपिक बघणार आहोत. आजचा टॉपिक हा आहे गाई की आपल्या आयुष्यामध्ये ना आपल्या आयुष्यात काय घडणार आहे, कसं घडणार आहे, आपल्या नशिबात काय आहे, चांगलं आहे की वाईट आहे, दुःख आहे की सुख आहे, असे आपण विचार करतो. तर आजचा टॉपिक असा आहे की तुमच्या नशिबात काय आहे ते बघूया. तुमच्या नशिबात काय आहे ते बघूया. बघूया तुमच्या नशिबात काय आहे. तुमच्या नशिबात न्यू बिगिनिंग दिसत आहे, म्हणजेच नक्की तुमच्या आयुष्यात काही ना काही चांगलं घडणार आहे, ते तुमच्यासाठी खूप चांगलं असणार आहे असं इथे पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर हेही दिसत आहे की तुम्ही काही ना काही नवीन स्टार्ट करणार आहात. ते तुमचा बिझनेस असू शकतो, तो तुमचा जॉब असू शकतो, काहीही असू शकते, किंवा तुम्ही नवीन काहीतरी सुरुवात करणार आहात, नवीन काहीतरी शिकणार आहात, नवीन काहीतरी तुमच्या आयुष्यात चांगलं होणार आहे असे तुमच्या नशिबात दिसत आहे. तुम्हाला फक्त पेशंट बिहेवियर करण्याची गरज आहे, म्हणजे संयमाने धैर्याने काम केलं तर तुमच्या आयुष्यात न्यू बिगिनिंग होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला तयार राहावं लागणार आहे. तुमच्या आयुष्यात काहीतरी चांगलं घडणार आहे, नवीन काहीतरी स्टार्ट होणार आहे असं इथे दिसत आहे. खूपच चांगलं दिसत आहे. तुमच्या आयुष्यात न्यू बिगिनिंग होणार आहे. तुम्ही तसं पाहिलं तर खूपच भोळे भाळे आहात. तुम्ही कोणावरही पटकन विश्वास ठेवता, हे तुमच्यामध्ये क्वालिटीज आहे. पण तुम्हाला या आधुनिक दु-, दुनियेमध्ये ना कोणावरही लवकर विश्वास ठेवू नका, कारण या, या कलियुगामध्ये लोक खूप चांगले आहेत असंही नाही आणि खूप वाईट आहे असंही नाही आहे. कोणावरही विश्वास ठेवायचा नाही असं इथे सांगण्यात येत आहे की तुम्ही कोणावरही पटकन विश्वास ठेवता, पटकन त्या, त्याला आपलेसं करून टाकता, पण असं करायचं नाही आहे, कारण तुमचा स्वभाव खूपच भोळाभाळा आहे, कोणावरही पटकन विश्वास ठेवता, त्यामुळे तुमचा विश्वासघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्ही कोणावर विश्वास जास्त ठेवू नका आणि कोणी असो त्याच्यावर विश्वास ठेवू नका. त्याचबरोबर हेही दिसत आहे की तुम्ही कोणतंही काम करताना संयम ठेवता, धैर्य ठेवता ठेवता आणि तुम्हाला नॉलेज खूप आहे. प्रॅक्टिकल नॉलेज आणि आध्यात्मिक नॉलेज हे दोन्ही खूप आहे तुमच्याजवळ आणि या दोन्हीलाही तुम्ही बॅलन्स करून चालता, ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तुम्ही देवालाही मानता आणि कसं राहायचं कसं नाही राहायचं हे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. नॉलेज खूप सारा आहे तुमच्याजवळ आणि तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ना खूप सारे रहस्य तुमच्या मनामध्ये ठेवलेले आहेत, ते तुम्ही लोकाला दाखवत नाही, सांगत नाही. ही चांगली गोष्ट आहे की तुमच्या मनामध्ये खूप सारे रहस्य लोकांचे, तुमचे स्वतःचे रहस्य नाही आहेत, लोकं तुमच्याजवळ येतात आणि त्यांचे रहस्य तुम्हाला सांगतात, पण तुम्हाला वाटते माझ्याजवळ एवढ्या विश्वासाने त्यांनी हे रहस्य, अ, उ-, उलगडलेले आहे, मी लोकांना का सांगू, या विश्वासाने तुम्ही तुमचे जवळ ज्यांनी ज्यांनी रहस्य उलगडले केले आहे त्यांचे तुम्ही रहस्य कोणालाही सांगत नाही. हे तुमचा फार चांगला स्वभाव आहे असं इथे पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर हेही दिसत आहे की तुम्ही ना खूप प्रेम करता, आपल्या फॅमिलीवर खूप प्रेम करता, आपल्या पार्टनरवर खूप प्रेम करता, तुमचे फ्रेंड असतील तर फ्रेंडवरही खूप प्रेम करता. हे तुमच्यामध्ये खूप क्वालिटी चांगली आहे. तुम्ही इमोशनल खूप आहात, भावनिक भावनिक बहु खूप आहात असं इथे पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर हेही दिसत आहे की तुम्ही ना कोणावरही विश्वास ठेवता आणि कोणाशीही पटकन अटॅच होता, अशी तुमची क्वालिटीज आहे. तुमच्या नशिबात हेही दिसत आहे की न्यू बिगिनिंग तर आहेच आहे, पण त्याचबरोबर आत्तापर्यंत तुमचं लग्न झालं नसेल तर तुमचं लग्न होण्याची शक्यता आहे, एंगेजमेंट होण्याची शक्यता आहे, लग्न होण्याची शक्यता आहे. तुम्हाला जॉब नसेल, सर्व्हिस नसेल तर सर्व्हिस लागण्याची शक्यता दिसत आहे. काहीतरी तुमच्या आयुष्यामध्ये सेलिब्रेशन दिसत आहे ते तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. ते कोणतंही सेलिब्रेशन असू शकते किंवा तुमच्या घरी कोणीतरी नवीन पाहुणा येण्याची शक्यता आहे असंही सेलिब्रेशन दिसत आहे. लग्न झालं असेल तर तुम्ही खूप चांगल्या प्रकारे तुमच्या आयुष्यामध्ये समोर जाणार आहात आणि तुमचं काही ना काही सेलिब्रेशन दिसत आहे, जे लग्नाचं सेलिब्रेशन असू शकते, जॉबचं सेलिब्रेशन असू शकते, कोणतंही सेलिब्रेशन इथे दिसत आहे तुमच्या नशिबात आहे. आणि तुम्ही ना समोर चालून एक अधिकारी पर्सन बनणार आहात असंही दिसत आहे. तुम्हाला जॉब जरी लागली तरी खूप हायर लेवलची जॉब लागणार आहे, खूप चांगली जॉब लागणार आहे असं इथे पाहायला मिळत आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही एक जबाबदार व्यक्ती बनणार आहात. राजा जसे आपल्या प्रजाची रक्षा करते ना, तसं तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यांची, आपल्या फॅमिलीची काळजी घेणार आहात, आपल्या मित्रमंडळीची काळजी घेणार आहात आणि तुम्ही एक खूप मोठ्या पदावर जाणार आहात असंही तुमच्या नशिबात दिसत आहे. या म्हणजेच तू तुम्ही U P S C, M P S C crack करू शकता असं इथे पाहायला मिळत आहे. आणि खूप चांगली गोष्ट आहे तुम्ही U P S C, M P S C crack केली तर, आणि तुम्हाला खूप चांगली पोस्ट मिळणार आहे, अधिकारी पोस्ट मिळणार आहे. क्लास वन, क्लास टूची पोस्ट मिळण्याचे चान्सेस इथे दिसत आहे तुम्ही जॉब करत असाल तर. नाही करत असाल तर तुम्हाला ही खूप चांगली संधी आहे. आणि ऑलरेडी तुम्ही जॉबमध्ये असाल तर तुमचं प्रमोशन होण्याची बी शक्यता इथे दिसत आहे. तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही असंही तुमच्या नशिबात दिसत आहे. खूप आणि तुम्हाला खूप प्रेमळ व्यक्ती मिळणार आहे. तुमचा लाईफ पार्टनर जे असणार आहे ना, खूपच प्रेमळ मिळणार आहे, खूप प्रेम करणारा मिळणार आहे असं इथे दिसत आहे. त्याचबरोबर हेही दिसत आहे की तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत ना लाईफ टाईम साठी राहणार आहात. आयुष्यभरासाठी तुमचा जोडीदार तुम्हाला मिळणार आहे आणि खूप चांगली गोष्ट आहे. दोघेही एकमेकाच्या सुख आणि दुःखामध्ये दोघे एकमेकाला समजून घेणार आहात. असाही तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला लाईफ पार्टनर इथे मिळताना दिसत आहे, जे तुमच्यासाठी खूपच चांगला असणार आहे, इथे पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला माझी रीडिंग आवडत असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, हाईप करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा केव्हा मी माझी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला ती मिळेल. Thank you, धन्यवाद.